Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पुणे येथील कात्रज कोंढवा भागातील नामांकित असलेला माहूरगड बचत गट तसेच समाजसेविका अश्विनीताई कदम यांच्या पुढाकाराने बचत गटातील महिलांनी महिला दिन मोठ्या उत्साहामध्ये थाटामाटात साजरा केला. या महिन्यात माहूरगड बचत गटांनी अजून दोन बचत गट यांना जॉईन केले. हे बचत गट समर्थ नगरच्या सोसायटीमध्ये आहेत. यशस्विनी महिला बचत गट आणि राधा महिला बचत गट असे नवीन बचत गटाचे नावे आहेत. या तिन्ही बचत गटातल्या महिलांनी एकत्र येऊन आज महिला दिन अनेक उपक्रम राबवत साजरा केला. राधा महिला बचत गटाच्या अध्यक्ष मंजुषा ताई परदेशी, उपाध्यक्ष ज्योतिताई पाटोळे, खजिनदार शुभांगीताई परदेशी, तर यशस्विनी बचत गटाच्या अध्यक्षा रेवतीताई औंधकर, उपाध्यक्ष प्राचीताई रिटे, खजिनदार पूजाताई पाटोळे आणि बाकीच्या सर्व महिलांनी खूप छान तयारी केली होती. तिन्ही गटातल्या महिलांनी एकत्र येऊन विविध विषयांवर चर्चा केली आणि इथून पुढे आपण सगळे कार्यक्रम मिळून मिसळून एकत्र करणार आहोत असे ठरवले. जेव्हा बचत गटातल्या महिला एकत्र येतात तेव्हा त्या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. हे सर्व महिलांच्या एकत्र आल्यावर लक्षात आलं. सर्व महिलांनी एकत्र येऊन महिला दिनाचा केक कापला. त्याच्यानंतर त्यांच्या सोसायटीच्या बाजूला वृक्षारोपण केले. अत्यंत सुंदर असा हा महिला दिनानिमित्त उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माहूरगड बचत गटाच्या संस्थापिका अध्यक्षा अश्विनीताई कदम आणि डॉक्टर दीपाली दराडे ह्या होत्या. त्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान मानसन्मान करण्यात आला. पुढे अश्विनीताई सर्व महिलांना संबोधताना म्हणाल्या, तुम्ही जर एकत्र आलात, एकत्र राहिलात तर तुम्ही खूप छान पद्धतीने प्रगती करू शकता. बचत गट चालवत असताना अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार यांनी सगळ्यांना विश्वासात घेऊन पुढील कोणताही निर्णय, कोणताही कार्यक्रम करायचा आहे हे ठरवावे आणि सर्व महिलांना सांगावे. गटात असताना कोणीही एकमेकांशी वादविवाद करू नये. प्रत्येकीने एकमेकांना समजून घेणे आवश्यक आहे. काही समस्या असेल तर सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन सोडवावी. कोणीही कोणत्या कोणीही कोणाला कमी लेखू नये. कधी कोणाला वेळप्रसंगी काही अडचण आल्यास सगळ्यांनी मिळून त्या महिलेला मदत करावी असे अश्विनीताई यांनी सर्व उपस्थित महिलांना सांगितले. पुढे डॉक्टर दीपालीताईंनी आपले विचार व्यक्त करताना सांगितले, कधीही कुठल्याही महिलेला कशाची गरज भासली तर मला फोन करा, मी कधीही केव्हाही तुमच्यासाठी हजर असणार. तसेच सर्व महिलांना अत्यंत महत्त्वाची आरोग्यविषयक स्त्री समस्या याविषयी माहिती दिली. नवीन बचत गट चालू केले आणि पहिलाच कार्यक्रम महिला दिनाचा साजरा झाला आणि तोही खूप छान पद्धतीने पार पडला. त्यामुळे गटातल्या सर्व महिला खूप आनंदी होत्या. कार्यक्रमासाठी बचत गटातील तसेच परिसरातील महिलांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली पाहायला मिळाली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.